Shri Swami samarth जय जय स्वामी समर्थ.
Shri Swami samarth. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. नवीन वर्षाला सुरुवात होणार आहे आणि उद्यापासून नवीन वर्ष हे चालू होणार आहे, तर तुम्हाला सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. तर आपण बघा, तसंही मराठी वर्षानुसार आपण नवीन वर्ष हे ज गुढीपाडव्यापासून आपलं चालू होत असतं, पण इंग्रजी वर्षापासून सुद्धा म्हणजेच इंग्रजी महिन्यांनुसार सुद्धा आपण नवीन वर्ष हे साजरा करत असतो. तर या नवीन वर्षामध्ये आपल्याला आपल्या घरामध्येही एक वस्तू घेऊन यायची आहे, जेणेकरून वर्षभर आपल्या घरामध्ये धन संपत्ती पैसा कमी पडणार नाही आणि लक्ष्मी प्राप्तीचे जे काही बंद झालेले मार्ग आहेत तर ते सुद्धा खुले होतील आणि आपल्या अडचणीसुद्धा दूर होतील. बघा, आपण खूप कष्ट करतो पण त्या कष्टाचं चीज होत नाही, त्या आपल्या प्रयत्नांना यश मिळत नाही. आपल्या प्रयत्नांना यश मिळावं यासाठीच नवीन वर्षामध्ये आपल्याला ही एक वस्तू खरेदी करून आणायची आहे. आता मी दोन ते तीन वस्तू तुम्हाला सांगणार आहे. या दोन ते तीन वस्तूपैकी तुम्हाला जी कोणती वस्तू अगदी सोपी वाटते की अरे आपण ही तर घ्यायलाच पाहिजे, याची तर आपल्याला खूप गरज आहेच, तर अशा पद्धतीचा जर भाव तुमच्या मनामध्ये निर्माण झाला तर नक्की तुम्ही ही जी वस्तू आहे तर ती तुम्ही घरी घेऊन या. आणि अतिशय प्रभावी ह्या वस्तू आहेत. या वस्तू जर आपण आपल्या घरामध्ये आणल्या तर नक्कीच आपल्या जीवनातील जे काही त्रास आहेत, दुःख आहेत, संकट आहेत तर त्यातून आपली सुटका होईल. बघा, मार्गशीर्ष महिनासुद्धा आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण खूप किती सेवा करतो बघा, किती उपाय करत असतो आपल्या माता लक्ष्मीची, आपण महालक्ष्मीची किती उपासना करत असतो. तर या माता लक्ष्मीची, महालक्ष्मीची आपण उपासना करतो आणि तिलाच प्रसन्न करून घेण्यासाठी या नवीन वर्षामध्ये आपल्याला ह्या दोन तीन वस्तू आहेत तर त्या खरेदी करून आणायच्या आहेत. आता ह्या कोणत्या वस्तू आहेत, ह्या कशा पद्धतीने आपल्याला खरेदी करून आणायच्या याबद्दलची संपूर्ण माहिती आपण घेऊया. त्यामध्ये सर्वात पहिली आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बघा, उद्या सोमवार आहे. सोमवार हा भगवान शिवशंकरांचा वार असतो आणि जर वर्षभर आपल्यावरती भगवान शिवशंकरांची कृपा जर झाली तर वर्षभर आपल्या घरामध्ये धनसंपत्ती कमी पडत नाही. आपल्या घरामध्ये कधीच वाईट गोष्टी किंवा वाईट शक्ती कधीच आपल्या घरामध्ये राहत नाही. तर त्यामुळे या वर्षामध्ये तुम्हाला कधीही जमेल त्यावेळेस तुम्हाला खरेदी करून आणायचं आहे तर ते म्हणजे एक त्रिशूल. अगदी छोटंसं त्रिशूल मिळतं बघा, तर ते त्रिशूल तुम्हाला खरेदी करून आणायचं आहे. ते तांब्याचं असू द्या, पितळाचं असू द्या, कसलंही असलं तरीही चालेल. ते त्रिशूल तुम्हाला आणायचं आहे आणि हे त्रिशूल तुम्हाला आपला जो मुख्य दरवाजा असतो बघा, तर त्या मुख्य दरवाजावरती आपल्याला लावायचं आहे.
तर ही तर झाली पहिली गोष्ट की आपल्याला त्रिशूल खरेदी करून आणायचं आहे. त्यानंतर पुढची गोष्ट म्हणजे आपल्याला खरेदी करून आणायचं आहे ते म्हणजे एक डमरू. डमरू जे असतं तर ते भगवान शिवशंकरांना अतिशय प्रिय आहे. तर तुम्हाला एक डमरू अगदी छोटंसं का असेना पण तुम्हाला एक डमरू खरेदी करून आणायचं आहे. आणि रोज सकाळ संध्याकाळ ज्यावेळेस आपण पूजा करतो ना, आपली देवपूजा होते तर त्यानंतर आपण आरती करतो बघा, तर आरती झाल्यानंतर तुम्हाला रोज घरामध्ये या डमरूचा नाद करायचा आहे. आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मक शक्ती, वाईट शक्ती, नजरबाधा आहे तर त्या नष्ट करण्यासाठी आपल्याला ह्या डमरूचा नाद हा आपल्या घरामध्ये रोज सकाळ संध्याकाळ करायचा आहे. तर ह्या दोन वस्तू झाल्या. त्यानंतर तिसरी वस्तू आहे ती म्हणजे बासुरी. बासुरी तुम्हाला माहिती आहे भगवान श्रीकृष्णांना बासुरी अतिशय प्रिय आहे. तर ह्या बासुरी तुम्हाला घरामध्ये खरेदी करून आणायची आहे. बासुरी ही तुम्ही छोटीशी आणू शकता, चांदीची जरी आणली तरीही चालेल किंवा लाकडाची आणली तरीही चालेल किंवा कोणत्याही धातूची आणा तुम्ही, पण अगदी छोटीशी बासुरी तुम्ही खरेदी करून आणू शकता. आणि ती बासुरी तुम्हाला आपलं जे देवघर असतं ना तर देवघराच्या मागे थोडीशी जागा असते बघा, जिथे कुठे व्यवस्थित तुम्हाला जागा असेल वाटत आहे की आपल्या घरामध्ये जागा आहे तर तिथे तुम्ही लावू शकता. तर नक्की तुम्ही बासुरी खरेदी करून आणा. त्यानंतर पुढची गोष्ट आहे ती म्हणजे मोरपीस. मोरपीस खूप महत्त्वाचे आहेत. तुम्हाला दोन मोरपीस हे जे आहेत तर ते खरेदी करून आणायचे आहेत. मोरपीस खरेदी करून आणल्यामुळे आपल्या जीवनातील सर्व त्रास दूर होतात. आपल्या घरात जर मोरपीस असला तर पती पत्नीमधील जे काही वादविवाद भांडण आहे तर ते दूर होतात आणि वर्षभर आपल्या घरामध्ये कधीच धनसंपत्ती कमी पडत नाही. नकारात्मक ऊर्जा ह्या आपल्या घरापासून दूर राहतात. त्यामुळे तुम्हाला दोन मोरपीस खरेदी करून आणायचे आहेत. आता ऑलरेडी तुमच्याकडे असेल तर तुम्हाला खरेदी करून आणायची गरज नाही. आणि तुम्हाला काय करायचं आहे, हे मोरपीस कुठे ठेवायचे आहे तर एक मोरपीस तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवायचा आहे. आजूबाजूला देवघरामध्ये जिथे कुठे जागा असेल तर तिथे तुम्हाला हा जो एक मोरपीस आहे तर तो ठेवायचा आहे. दुसरा मोरपीस तुम्हाला तुमच्या मुलांच्या जे वही पुस्तक वगैरे असतं बघा तर त्यामध्ये तुम्हाला तो मोरपीस ठेवायचा आहे किंवा तुम्हाला दुसऱ्या मोरपीसने तुमच्या मुलांची दृष्ट काढायची आहे. तर अशा पद्धतीने हे जे मोरपीस आहे तर ते सुद्धा तुम्ही तुमच्या घरामध्ये खरेदी करून घेऊन येऊ घेऊन येऊ शकता. तर अशा पद्धतीने काय होतं की आपल्या लक्ष्मी प्राप्तीमध्ये जे काही मार्ग आपले कुठेतरी बंद झालेले आहे, आपल्या प्रयत्नांना यशच मिळत नाही आहे, तर त्या प्रयत्नांना यश मिळतं, वर्षभर धनसंपत्ती कमी पडत नाही आणि आपल्या गुरुची, आपल्या स्वामींची आपल्यावरती कृपा राहते. तर अगदी साध्या साध्या गोष्टी आहेत. तुम्हाला जर वाटलं की नक्की आपण खरेदी करून आणाव्या तर नक्की तुम्ही आणू शकता. त्यानंतर पुढच्या अजून दोन तीन वस्तू आहेत तर त्यामध्ये कवड्या, कवड्यांची स्थापना तुम्ही तुमच्या देवघरामध्ये करू शकतात. कमळगट्ट्याची माळ, कमळगट्ट्याच्या माळीची जे मणी असतात किंवा माळ पूर्ण जी एकशे आठ मण्यांची माळ असते तर ती सुद्धा तुम्ही तुमच्या देवघरामध्ये स्थापित करू शकता. त्यानंतर तुम्हाला खरेदी करून आणायचं आहे ते म्हणजे श्रीयंत्र, रुद्रयंत्र, कुबेर यंत्र. हे जे यंत्र आहे तर ते आपल्याला आपल्या देवघरामध्ये स्थापित करायचे आहे. तर ह्या गोष्टी नक्की तुम्ही खरेदी करून आणा, नक्की तुम्हाला या गोष्टींचा खूप खूप फायदा होईल. कारण ज्यावेळेस या गोष्टी आपल्या घरात असतात तर त्यावेळेस निगेटिव्ह एनर्जी ही आपल्या घरापासून लांब असते. तर त्यामुळे ह्या गोष्टी तुम्ही जर तुम्हाला वाटलं की आपण खरेदी करून आणाव्या तर नक्की तुम्ही आणू शकता. तर झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. तुम्हाला हा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या फ्रेंड्सबरोबर, फॅमिलीबरोबर सुद्धा शेअर करू शकता आणि समोरच्या व्यक्तीला सुद्धा तुम्ही जर सांगू शकता की जर या ज्या वस्तू आहे की तू खरेदी करून घेऊन येऊ शकतो म्हणून. तर अशा पद्धतीचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. Shri Swami samarth.